आज 14 मे 2025 हा तारीख आहे आणि आज इथं आम्ही या सुराळेच्या स्पॉटला आहेत. खरं तर मी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी संदीप भाऊ तुमची बातमी पाहिल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले. या कामाची मुदत मार्च एंडला संपलेली आहे आणि मार्च एंडला या बिलाचं खोटं बिल काढलेलं आहे. अशा प्रकारचा धाडस त्या अधिकाऱ्याने केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे बेकायदेशीर आदिवासी भागामध्ये ही लूटमार चाललेली आहे. या कामाची मुदत जर 30 31 मार्चला संपलेली आहे आणि बिल त्या टायमाला त्यांनी काढलेलं आहे 20 लाख रुपये आणि आता काम करतात. आता इथं आपण बातमी करतोय म्हणजे याला जीवटक येणार आहे आणि म्हणून आता हे संबंधित अधिकारी, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल, त्यांना मी तर म्हणाल शिवसाहेबांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
हे काम किती रुपयाचं आहे माहिती आहे का? जवळ धरा ना माईक. माईक असं धर. असं माईक धर. ताई, तुमचं नाव काय?
नीता वसंत बाबा.
तुम्ही सरपंच आहेत का?
हां.
किती रुपयाचं काम आहे हे?
40 लाखाचं.
काय काय करायचंय?
बोला बोला.
<clears throat> ते काही गट्टर बांधायचे आणि हे रस्त्याचं कॉन्क्रीट आहे.
बरं, हे काम हे गटाराचं चालू आहे, किती दिवसापासून चालू आहे?
जवळजवळ 15 दिवस झाले.
काम कधी चालू केलं हे?
ते जवळजवळ 15 दिवस तसं होऊन गेले.
ये ना इकडे तू.
हां.
हे काम आता पूर्ण आहे का अपूर्ण आहे?
अपूर्णचे.
मग हे काम पूर्ण दाखवून 20 लाख रुपयाचं बिल काढले, माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही.
मग ठेकेदारांनी कधी विचारणा केली आहे का तुम्हाला, काय इथं काम चालू आहे वगैरे काय?
तसं काय नाही सांगितलं.
काम सुरू व्हायच्या अगोदर तुम्हाला विचारलं नाही का?
नाही.
काय काम सुरू करायचे तुमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये काम करायचंय, तुम्हाला विचारलं नाही?
नाही. तसं नाही. तसं नाही काय सांगितलं.
खरं तर संदीप भाऊ, अत्यंत हा भोंगळा कारभार आहे. आपण मी या ठिकाणी सरपंच ताईंना सुद्धा विचारायला पाहिजे, त्यांच्याकडे एस्टिमेट द्यायला पाहिजे. गावकऱ्यांनी एस्टिमेट मागितल्यानंतर खरं तर ही लोक अजिबात विश्वासामध्ये घेत नाही आणि म्हणून मी खरं तर आता शिवसाहेबांची डायरेक्ट बोलतो, काय प्रकारे बा काम न करता कसं बिल काढलंय. मी शिवसाहेबांना फोन लावले.
डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा.
बिझी येतो वाटतं.
शिवसाहेब, जरा एक मिनिट बोलतो अर्जंट.
हा?
एक मिनिट बोलतो शिवसाहेब.
कोण बोलतोय पण?
हा, बोला ना.
पाटील साहेब बोलतोय ना?
हा, बोलतो.
हा सर, देवराम लांडे बोलतोय, माझे अध्यक्ष.
हा, बोला ना देवराम लांडे साहेब.
<laughs> काय नाही सर, इथं माझ्या मतदारसंघामध्ये एक सुराळे म्हणून गाव आहे.
आणि त्या गावामध्ये एक काम आहे 40 लाखाचं आदिवासी फंडामधून आपल्या. आणि त्याच्यामध्ये काय झालं साहेब, त्यांनी 31 मार्चलाच बिल काढून घेतले. इथले उपकार्यकारी अभियंता आणि अभियंत्यांनी ते बिल काढले, ते काम आता सुरू केले. बरं, आता सुरू केले तर ते बी व्यवस्थित नाही. तर माझी विनंती एवढी आहे की बुवा ते जे उपकार्यकारी अभियंता आहेत त्यांची चौकशी लावून हे काम जर 31 कामच सुरू नव्हतं केलं साहेब, सरपंच मॅडम माझ्या समोर आहेत, तर त्यांची सर आमच्याकडून अपेक्षा आहे का काम न करता यांनी बिल काढलं, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे शिवसाहेब.
ठीक आहे, करूया आपण कारवाई.
Okay sir, okay sir. त्यांना आपण तशा प्रकारचं लेखी पत्र शिवसाहेबांना देऊ.
आपण डायल केलेला नंबर सध्या
कट करतो रे.
या ठिकाणी खरं तर संदीप भाऊ शिवसाहेब म्हणजे आज कलेक्टरच्या लेवलचा म्हणून त्यांनी फोन उचलला, पण हे खरं तर कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता हे फोन उचलत नाही. आपण या ठिकाणी बघितलंय, मी तुमच्या समोर खरं तर फोन लावला, परंतु मी पहिल्या प्रथम यांचा निषेध करतो का हे लाचार अधिकारी, खरं तर यांच्या ह्या लाचारीमुळं पश्चिम भागामध्ये वाट लागली. कुठल्याही प्रकारचं कामाला क्वालिटी नाही आणि यांना फोन लावला ते फोन उचलत नाही, साईटवर येत नाही. आणि हे काम इथं चालत असताना खरं तर शिवसाहेबांनी आता शब्द दिलाय की मला पत्र द्या, मी त्याच्यावरती तुम्हाला कारवाई करतो. ही जेवढी कामं चालत तेवढ्या कामांच्या चौकशा झाल्या पाहिजे. अशा प्रकारचं एक लेखी स्वरूपामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, कारण अजितदादांचं नाव काय घेतो का दादांना बोगस काम आवडत नाही. एकदा फोटो सकट हे हिडू अजितदादांकडे गेल्या तर तात्काळ मी दादांकडे हे पोहोचवतो. अजितदादा नक्कीच काम करायच्या अगोदर जे हे बिल काढले त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आहे. कारण अजितदादांना थोडं जरी काम खराब झालं तरी त्या अधिकाऱ्यांना काम पाडायला सांगतात. आणि हे तर डायरेक्ट काम न करताच बिल काढलंय, 31 मार्चला बिल काढलंय आणि याने आता 10-15 दिवसापूर्वी काम सुरू केलंय. म्हणजे अगदी त्या अधिकाऱ्यांनी धाडस केलंय. कोण ठेकेदार आहे, कोण अधिकारी आहेत, त्याची चौकशी आता शिवसाहेब करतील. त्यांना मी माझ्या पद्धतीनं कागदावरती लेखी देईल. जे बेकायदेशीर काढले ना त्याचं उपोषण करतो आपण. त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी कोणी हे बिल काढले 31 मार्चला काम न करता त्यांच्यावर कारवाई व्हावं असं माझी मागणी.
हे अरे त्या दिवशी पार नाही का पार दुसरं नाही का ते मोठं?
एकमेव चिडचिड करण्यापेक्षा ना कोण XYZ अधिकारी असतील ना त्यांना शिवसाहेब का आणि अजितदादा का, अजितदादाला हे पटत नाही काम न करता बिल काढणं, अजितदादाला ते आवडत नाही.
अजून बी काम अपूर्ण आहे इकडं. यांची कामाची मुदत कवा संपलेली?
चिडचिड करायची नाही ना. मी शेवटी माझा मत, मी तुमची बातमी पाहिली संदीप भाऊ, तुमची
पण ते आपला राग आता त्या माणसावर काढायला लागलेत. आता मला सांगा, इथं सगळी माती भरलेली आहे यांनी, तेव्हा बी यांना म्हणलो अरे माती भरू नका, ते फुगल काम.
अहो हा सगळा मुरुम आहे, हे वरच्या बांधाची सगळी बघा तिथं, हे बघा समोर इथं मुरुम आहे, इथं बघा हा पण मुरुम आहे, तिथं माती नाही, मुरुम आहे सगळा.
अरे पण माती आहे का नाही याच्यात? अरे त्या दिवशी व्हिडिओ होता ना.
ते वरचे पाऊस पडल्यामुळे ते वरचं खाली आले.
हम्म?
बरं संदीप भाऊ, मला 2 वाजता वेळ आहे संदीप भाऊ इथे शिवसाहेबांची. आता 11 वाजले.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
माझं म्हणणं काय आहे का जे बुवा काम न करता बिल काढले ते अधिकारी सस्पेंड व्हावा.
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
माझं काय नाही, तुमचं थिकनेसचं म्हणणं आहे ना, थिकनेस बघून घ्या तुमचा. तो माझं काम झालेलं आहे आणि मी तुम्हाला थिकनेस बघायची.
थिकनेस तुमचा 10 इंच आहे.
हा, 10 इंच आहे.
तुम्ही राफ्ट केलेला आहे, PCC व्यवस्थित केले.
हो, राफ्ट केलेला आहे, PCC केलेली आहे आणि हे खोदतोय आता समोर.
बरं, हो,
तुम्ही आता आले, माझ्या आधी खोदायचं काम चाललं होतं हे सगळं. मी यायच्या आधी तुम्ही खोदायला सुरुवात केलेली होती.
आम्ही नाही खोदली, तुमचा माणूस खोदतोय.
आधीच केली होती. हां,
खोटं बोलू नका, तुमचा माणूस खोदतोय.
माझ्या यायच्या आधी सुरुवात झालेली खोदायला.
तुमचा माणूस खोदत होता, आम्ही नाही सांगितलं त्याला खोदायला. ओके, तुमचा माणूस कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे, तुमचा माणूस स्वतःहून खोदतो तिथं, मी नाही सांगितलं.
पण त्या माणसाला कोणीतरी खोदायला सांगितलं असेल का नाही? मग त्यांना ते सांगतील ना आम्हाला कोणी खोदायला सांगितलं आणि काय केलं.
कोणी सांगितलंय?
त्या जे कामगार आहेत त्यांना विचारता येईल ना की बाबा हे कोणी खोदायला सांगितलं तुम्हाला.
विचारा ना मग समोर समोर. अहो दूध का दूध, पाणी का पाणी, लगेच विचारा, विचारा की.
विचार, हो हो विचारू आपण. हो बोलतो. ए बोला.
बरं, आता हे बी काम किती टक्के पूर्ण आहे भाऊ?
हे काम जवळजवळ 85% पूर्ण आहे.
85% पूर्ण. 100% पूर्ण दाखवले कागदोपत्री, मान्य आहे तुम्हाला?
100% झाले. आता काय राहिलं, आज शेवटचं संपलंय, भरणं झालंय, झालं.
हा, आता होईल ना, आज उद्या होईल 100% तुमचं. पण हे 100% 3 महिन्यापूर्वी दाखवलेलं आहे.
3 महिन्यापूर्वी नाही, ते फायनलच झाले, मार्चच्या आधीच फायनल झाले काम. फक्त राहिले 15-20 मीटरचा फक्त राहिले बस.
नाही नाही, 100% झालं होतं का मार्चच्या आधी?
नाही, 80% झालं होतं.
80% म्हणजे काम अपूर्णच होतं ना. चला, काय हरकत नाही.
चल मला जाऊ दे तुम्ही. आणि राहुल, या गावच्या लोकनियुक्त सरपंच जे आहेत त्याच्या अंतर्गत त्यांना पूर्ण अधिकार असतो.
त्यांनी सांगितलं ना 15 दिवसापूर्वी काम चालू आहे.
कोणी टाटा बिर्ला जरी असेल तरी त्या गावच्या लोकनियुक्त सरपंचाच्या परवानगीशिवाय त्या गावात येता येत नाही. त्या सरपंचाला तो अधिकार आहे. सरपंच बाईचे मिस्टर आणि सरपंच स्वतः होते आणि या ठिकाणी कोणाचं काम आहे काय हे पण आम्हाला माहीत नव्हतं. परंतु एवढी बातमी पाहिली की बुवा काम न करता बिल काढलं 100%, म्हणून मी जिल्हा परिषदचा या विभागाचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी पोहोचलो. पण बुवा ते मागे
अहो पण सरपंच म्हणतात की काम 15 दिवसापूर्वी चालू आहे.
आणि प्रत्येक ठेकेदारांनी सरपंचांची उद्धट बोलू नको. मागे एका तेजूरला तो एक कोण चौगुले तो उद्धट बोलला, त्याला भोगावं लागलं.
पण इथं विषय असा आहे, तिथं माती डायरेक्ट डोळ्याने दिसते, ती सगळी ती माती त्याच्यामध्ये भरली. यांनी आधीच हे करायला पाहिजे, मुरुम टाकायला पाहिजे होता ना, ते फुगल ना माती.
इथं मुरुम टाका पाहिजे ना बरावाला. आता ही ही तुम्ही म्हणता हे हा बरोबर.
ते म्हणतात ते मुरुम आहे, आता काय बोलायचं आता हे?
आता ही माती आहे ना, ही बघा ही माती आहे ना, काय
अहो ती वरची आली, हे बघा इथे खाली मुरुम आहे, तो वरती आता बांधाचा पडला असा मुरुम आहे, हे बघा ना.
मग उकरा ना मग भाऊ, तुम्ही तुमचा माणूस लावा, उकरून दाखवा ना.
हा उकरा, इथं उकरून बघा, चला हे बघा दाखवा ना, इथं पण दाखवा ना मुरुम आहे, इथं दाखवा.
ती इकडे दाखवून तिकडं उकरा बरं.
संदीप भाऊ, हो
अहो दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे, कायला
येऊ दे
संदीप भाऊ,
खोटं बोल तुम्ही
सगळ्यांना. ते बघा ते वरती माती
हो संदीप भाऊ, या बघा
गोसावी साहेब.
बांधाची आलेली आहे ती.
या पूर्णची माग सर्व.
एकतर तुम्ही एकतर काम अपूर्ण आहे ते पूर्ण दाखवले, बिलं काढल्यात, तुम्हाला वेगळा न्याय, बाकीच्या ठेकेदाराला वेगळा न्याय.
तुम्ही आता इथं सगळी माती आहे आखी, तुम्ही म्हणताय तो मुरुम आहे.
समोरून नाही घ्या ना.
अहो ती बांधाचं आले खाली सगळा मुरुम आहे.
मग खाना ना मग आव हाय मग खाना ना, मी काय म्हणतो मग खाना ना, मग काय विषय त्याच्यात?
हे बघा ना, इथं दाखवा ना तुम्ही, इथं मुरुम आहे म्हणून. हे बघा, हा मग इथं दाखवा ना मुरुम आहे, दाखवतो ना तुम्हाला, दाखवतो तुम्हाला.
मी काय म्हणतो, चिडचिड आता
हो नाही,
हा कशाला
हे इथं
चिडचिडचा नाही विषय काही,
तुम्ही राग काढता याचा त्याचा?
इथं गज लागलाय, आता हा गज लागला.
10 इंच असायला पाहिजे, एवढाच विषय.
फोटो पण आहेत. 10 इंच पाहिजे तर आपल्याला 10.5 इंच, 11 इंच आमचं बरोबर.
ए राहुल भाऊ तुम्ही करा बरं
हो
म्हणजे तुम्ही तुमचं खोदलंय ना, मग तेच दाखवा ना मग आम्हाला.
परदेशीला. संदीप भाऊ, संदीप भाऊ,
इथं खोदलंय ते आम्ही म्हणतोय का तुम्हाला खणून दाखवा? आमच्या मनाने खोदा, तुम्ही खोदलंय ना तुमच्या हातानी, तेच दाखवायचं किती भरलंय ती.
परदेशीला फोन लावा बरं, परदेशीला फोन लावा बरं,
कायला त्या माणसावी काढिता राग?
आता कशाला लाईव्ह समोर चालले ना, आपल्या समोरच होऊन जाईल, सरळ समोरच होऊन जाईल.
हा काढा ना मग, हो दे ना समोर.
ए मित्र, अरे सरळ काठी घे रे बाबा.
परदेशीला फोन लावा, परदेशीला फोन लावा बरं. तुमचा उचल.
मी केलं तर उचलला नाही मग अशी, पण ते मीटिंगमध्ये असतील कुठेतरी.
मी जर काम करताना काम न करता बिल काढलं असेल तर मी जागेवर त्यांना सस्पेंड करेल आणि ठेकेदारला काय टाकेल. जरा मला आता जातो. हो,
काम चांगलं केलं तर आमच्याकडून तुमचा सत्कार, पण हे कामाचं का पूर्ण दाखवून बिलं काढलेली आहेत हे त्याच्या बाबत हे विषय नाही.
ऐका ऐका, आता आता तुमच्या समोर लाईव्ह चालले का नाही? थिकनेस तुम्ही म्हणत होते भरत नाही ना, भरले तर तुम्ही पण म्हणायची थिकनेस भरली, व्यवस्थित आहे काय अडचण.
नाही नाही करा ना मग. मग आम्ही कायला खोटं बोलू?
हां
आम्ही खोटं बोलू का मग? तेव्हाच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो, तुम्ही दाखवा काय आहे ती.
असं म्हणतच नाही आम्ही. ते खोदायला ड्रिल मशीन पाहिजे होती किंवा त्याला वेगळ्या पद्धतीची मशिनरी असेल. आता त्याला पहारणी सुद्धा खोदता येत नाहीये.
अहो ते कसं निघाल ते?
तुम्ही त्या दिवशी म्हणतो ते हाताने पण निघते, निघते का बघा ते हाताने.
मग निघत होतं ना तिथं.
अहो तोंडाला कोपऱ्यात निघतं 2 खडे, इथं काढा बरं, दाखवा मला काढून तुम्ही निघते का. चला खाली जाऊन काढा मला 4 खडे काढून दाखवा, मी तुमचा सत्कार करेल.
ठीक आहे, करू सत्कार एकमेकांचा, काही विषय नाही.
आपलं काय, अहो मी ज्या दिवस ठेकेदार होतो 18 वर्षापूर्वी, तुम्हाला आठवते का? मी विहिरीवरती डबर उचलायचो, तुम्ही डबरावरती बसलेले असायचे. मी तुम्हाला आज ओळखतोय का?
आमचं काय तुमच्याबद्दल वाद नाही.
नाही. मग काय असं काय, मग ही गोष्ट तर खरी आहे का नाही?
पहिली गोष्ट काय आहे हे बघा, कामाचं का पूर्ण असताना आता मी डबाराव बसलो होतो, तुम्ही नेत होते ते मला माहिती आहे, तो विषय नाही चालला आता.
त्यावेळेस आपण म्हणजे तुम्हाला मी आज ओळखतो अशातला काही प्रकार नाही, वादाचा संबंध नाही.
मग आपला वाद नाहीच आहे. हे मग काम अपूर्ण असताना त्या अधिकाऱ्यांनी बिल दिले, हे का दिलं त्यांनी बिल?
म्हणून कामाशी काम अपुरं काम नाही, संपलंय काम.
संपू दे ना मग, काय विषय नाही ना.
नाही काम आता संपलेलं.
आम्हाला दिसते ना इथं काय ते संपले का नाही, ते व्हिडिओ दिसते ना.
आता किती दिवस जाईल काम अजून याच्यावर?
दोनच दिवस साहेब, विषय संपला, याच्यावर काहीच नाही सर.
काय आता मोकळे का?
हो हो.
अहो हे काढून घेतलं पाहिजे, नाही ते परत जाईल काढून. ही माती आहे ना बरं का गोसावी साहेब, म्हणजे तुम्हाला उद्या काम नको वाढवाय तर JCB आणून ही माती बाजूला काढा, नाही तर हे सगळं ओघळून येईल.
आता कसं आहे, ते शेतकऱ्याचा बांध येतो, तो काढायचा का नाही काढायचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. आपण ते शेतकऱ्याच्यावरची बळजबरी नाही करू शकत.
अहो तुम्ही नाही ना बळजबरी, तुमच्या इंजिनियरला बोलवा ना, ते परत काढून जाईल. मग एवढा 20 लाख रुपये खर्च करून काय फायदा आहे?
नाही नाही, गटर नाही काढणार, गटर ते बांध तिकडेच राहील.
का नाही काढणार? मग हे काय पडले आपोआप आले का हे?
आता हे नवीन आता पहिला पाऊस आहे म्हणून ते बसलेलं नाही मटेरियल.
हा हे कुठून आलं? हे वरून जगातून पडलं का मग?
हे थोडं लय मोठं पाणी आलं तर काहीच राहणार नाही.
अहो इथं एवढा मोठा बांध आहे, तो बांध बाजूनी सारून घ्या ना. मग एवढं 20 लाख रुपये खर्चून तुम्ही आता याच्यात जर ढसळत असेल माती तर उपयोग काय?
अजून लागले का नाही ना बोलू? एक सरळ काडी आहे बघ आतील, सरळ काडी पाहिजे सरळ.
नाही, त्याला ते सरळ पार लागलं.
आणि टेप आपल्या थांबा, मी टेप घेऊन येतो.
ते नाही सापडला हंडा बरोबर.
अरे सरळ काडी घे.
हॅलो.
किती आहे?
खोद अजून खोद.
ये वर येवली.
किती इंच आहे ती?
ए थांब थांब थांब, खोदू दे ना, खोदलं नाही पूर्ण अजून
जयराम बाजूला आहे ना.
किती इंच आहे आता?
10च्या वरती. ए दस बोला का अजून काढ थोडंसं, गेलं नाही जमिनी सरळ. हे बघा 10,
एक मिनिट खाली. गोसावी साहेब, आता हे किती आहे? 10 इंच भरलंय.
10 इंच भरले, अजून खाली आहे पण आपण आता एवढं काढत नाही.
थांबा थांबा थांबा, याच्यात नीट चेक करूया. ठीक आहे, आता तुम्ही याच्यावर घ्या, आपल्या स्टीलवर घ्या ना. स्टील वरती घ्या ना, याच्या स्टील याच्यावर.
वर नाही घेत साहेब, ते असं त्याच्या लेवलला असते.
हो का?
ऐका ऐका, हा इथं अहो टेप तसं नका धरू, असं खालून अटकवत असतात असा.
अहो तुम्ही घ्या तर खरं फक्त. अहो भाऊ, हा अडको, हा ठीक आहे, हा अडको, ठीक. किती आहे?
6 इंच.
थांबा ना, नीट घ्या ना, असं वर धरा ना.
हा धरा,
भाऊ हो का?
अहो धरतो मी टेप.
अहो वरती तुम्ही खाली घ्या ना, ताकद लावता.
अहो खाली नाही लावत, सोडा तुम्ही एक मिनिट थांबा.
हा सोडा, हा खाली दे बघ, खाली हे करा तुम्ही, असं असं करा. आता हे किती आहे?
6 इंच.
6 इंचाला थोडं कमी आहे, असू दे, काय हरकत नाही.
अहो ॲक्युरेट आहे, 1 mm चा खाली आपल्याला काढायचं अजून.
हा आहे आहे.
6 इंच आहे ती.
अहो खाली हे जे स्टील आहे का नाही, एकच मिनिट. याचं काय होते माहिती आहे का भाऊ?
खाली लाव, खाली खाली टेप.
खालीच लावलंय ना आता. हे बघा इथं टेप आहे का नाही भाऊ? आता हे 6 नाही भरलं, 6ला थोडं कमी आहे, पण 6 भरलं.
6 भरलं. 1 mm.
अहो ते असू दे, परंतु थोडं कमी आहे 6ला, 5.5 असेल.
सगळं लाव ना, सगळं 10चं तुम्ही घेऊ ना, ते कसं असतं.
मग ते आहे ना तुमच्या स्टील पासून 6 इंच भरलं पाहिजे ना.
हा
स्टील आहे का नाही? स्टील पासून 6 इंच भर, पण तुम्ही आता हा टोटल 10 भरले, पण स्टील पासून 6ला थोडं कमी, मान्य आहे का?
टोटल आपलं 10 भरलं. नाही मान्य.
मग धरा बरोबर
धरा.
एक मिनिट. खाली काय आला तुम्ही टांगेत ओढून घ्या ना.
टांगत नाही मी काय टांग.
अहो सेट, त्याच्यामध्ये खाली आपण सिमेंट ब्लॉक टाकले, मग ते त्याची जाडी कुठं गेली?
थांबा ना, जाऊ दे आता, आपण आपलं हे करू ना. ठीक.
हे बघा 6,
अरे वाकडा नका धरू, टेप सरळ धरायचा.
एक इंच तर ती जाडी.
हे किती आहे?
बघा ना तुम्ही, बघा ना 6ला टेप आहे बघ, 1 mm चा फरक दिसतोय.
6 नाही. हा मग आहे ना, मग 6 नाही ना.
टोटल 10 इंच झाले. तुम्ही ऐका ना, ऐका ऐका, मला एक सांगा, राफ्टच्या खाली थोडस, याच्या खाली स्टीलच्या खाली जातं का नाही थोडं कॉन्क्रीट?
अहो 6 इंच नाही आहे, थोडं कमी. अहो, मी तुम्हाला तेच सांगतोय अहो
1 mm स्टील खाली गेले असेल का नाही? ए खोद खोद अजून बोला, खोद खोद.
अहो सर, आपण याच्या खाली कव्हर ब्लॉक टाकलेच ना स्टीलच्या.
अरे मग मी तुम्हाला तेच सांगतोय, कमी जास्त होते काही ठिकाणी 12 इंच बी येईल, मी ते म्हणतोय.
हा कवर ब्लॉक टाकले, मग त्याच्यात कवर ब्लॉक टाकले. हा तसं आहे.
पण हे जे लोखंड आहे ना ते 6 इंचाला थोडंसं कमी.
MM किती कमी तुम्ही सांगा मला.
काय असेल MM 10 mm 2 mm काय असेल ते?
अहो 1 mm सुद्धा कमी नाही त्याला.
मग लावा परत, चला.
लावा चला या.
तुम्ही म्हणता एक एक नाही, आता चला व्हिडिओ काढू आपण परत, तेच खेळत बसायचं आता.
जरा आता काठी धरतो.
हां सोडा काठी.
बघा काठी सोडले नाही बघ ना, आता स्टीलला लावून धरा.
हां
किती झाले?
अहो तो
असं धरा ना.
थांबा, सोडा. टेप बघा आधी. आला.
धरला टेप हा.
हां, आणि ठेवली काडी. हां, सांगा मला तुम्ही आता.
ते बघा, तुम्ही चिटकवा ना ते खाली याला.
अहो चिटकवले ना, हे बघा ना.
हे वर धरा ना असं का.
अहो वरच आहे, खाली नाही येते, हे बघा.
मग आता आता बघा, हे 6 इंचाला थोडस कमी.
हा. अहो 1 mm सुद्धा कमी नाही साहेब त्याला, 1 mm.
मग आता
आणि हे लावा, खाली लावा, शेवट खालीपासून बघा किती भरते.
ते भरते ना जास्त.
मग त्याला कवरला खाली जाते ना, हे बघा, ते मटेरियल पडलं, हे मला काढ रे.
भरते. अहो ते जास्त भरते ना मग, 10 इंचापेक्षा जास्त भरते. फक्त लोखंडापासून 6 इंचला थोडं कमी.
जास्त भरते. थोडं म्हणजे किती तुम्ही सांगा ना मला आता.
ते थोडंसं कमी असेल.
1 mm कमी असेल.
हा, मग 1 mm ते mm पण कमीच आहे ना.
मग कवर ब्लॉक खाली जात नाही का? तुम्ही स्टीललाच लावा म्हणताय.
अहो मी तुम्हाला काय म्हणतो, असं 19-20 होतंय काही ठिकाणी, तुमचं 7 इंच असेल, पण तुम्ही तेच लावून धरताय का 6 mm 6 mm? मी तुम्हाला तेच सांगतोय.
तुमची इच्छा होती खोदायची ना, खोदलं तुम्ही. हं?
हे बघा, तुम्ही खोदले हे, तुम्ही आधी बी खोदले तिथं, आमची इच्छा नाही. ठीक आहे, तुम्ही आलेत, त्या माणसं ओरडले, खाणे लावले, खणले, आमचा काही विषय नाही. आमचा फक्त विषय असा आहे, तुमचं जे काय आहे ते याची व्यवस्थित चौकशी व्हावं कामाची, आणि काम हे पूर्ण व्हायच्या आधी ज्याचे बिल दिले त्याच्यावर कारवाई व्हावं.
आमचं काम पूर्ण आहे. आमचं काम अपूर्ण नाही.
कवा? मग ते काय चाललंय मग?
हा, ते पुढचा पार्ट फक्त 10-15 मीटरचा आहे, तो लेबरचा कोणतरी घरातलं वारलं होतं म्हणून तो राहिलेला विषय आहे. आमचं काम राहिलेलं नाही, आमचं 90% काम, 90-95% संपलेलं आहे काम.
मी मी 2-3 महिन्यापूर्वी 100% काम पूर्ण झाले.
हो.
ठीक आहे, आणि अजून काम अपूर्ण आहे.